नमस्कार, मी Rahul Kulkarni. Yevat म्हणजे पुण्यापासून तीस चाळीस किलोमीटर अंतरावरती, मला वाटतं त्याहीपेक्षा कमी अंतर आहे, त्या ठिकाणी झालेली दंगल कव्हर करून मी आत्ता इथे आलो आहे. आणि मला त्यातल्या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी, माझं जे निरीक्षण आहे ते निरीक्षण तुम्हाला सांगणं गरजेचं आहे, कारण इथं सामाजिक सौहार्द आता राहायला हवा. महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये जे धार्मिक ध्रुवीकरण आपल्या दुर्दैवाने होत आहे ते महाराष्ट्रासाठी चांगलं नाही आहे. आणि आज एक गोष्ट मला दिसली, त्या गोष्टीबरोबरच यवत आणि त्या परिसरामध्ये कसे आर्थिक बदल घडतायत आणि ते सूक्ष्म बदल हे अशा धार्मिक ध्रुवीकरणातनं आणि त्यातनं जे संघर्ष निर्माण होतात त्याच्या मागे हळूहळू हळू ॲडअप होत जाणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे मला असं सांगितलं गेलं की यवत आणि त्या गावच्या आसपासच्या परिसरामध्ये गेल्या काही वर्षामध्ये, म्हणजे अनेक गावं आहेत ना त्या परिसरातली, तिथे सर्वसामान्य शेतकऱ्याची शेतजमीन ही आता हळूहळू कमी होत चालली आहे. म्हणजे लोकांनी उदाहरणं दिली की यवत असेल, त्याच्या आजूबाजूची गावं असतील, तर तिथे साठ टक्के हे इतर लोकच जमिनीचे खरेदीदार आहेत. म्हणजे एक पत्रकार महोदयांनी मला असं सांगितलं की वसंतराव नायकापासून ते पतंगराव कदमापर्यंत आणि अनेक राजकीय नेते मंडळींची तिथे मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये गुंतवणूक आहे. त्यांनी प्रेमापोटी त्यांना शेतजमीन करायची म्हणून ती जमीन घेतली असेल. अनेक लोकांनी सेकंड होम म्हणून तिथे जमिनीमध्ये गुंतवणूक केली आहे. म्हणजे सातशे एकर कोणाचं क्षेत्र आहे, कोणाचं आठशे एकर त्या गावातलं, आणि त्या गावातल्या त्या क्षेत्रामध्ये कुठे एक लाख रुपये गुंठा, कुठे दोन लाख रुपये गुंठा अशा पद्धतीने लोक जमीन खरेदी करतायत. आणि ज्यांना पुण्यासारख्या शहरामध्ये येऊन स्वतःचं घर घेणं शक्य नाही, तर असे लोक तिथे येऊन जमिनी विकत घेतात. आणि तसाच यवतमध्ये एक प्रकार घडलाय. नांदेड आणि परभणी भागातून आलेले अनेक मुस्लिम समुदायाचे लोक हे तिथे गावठाणाच्या जमिनीवरती येऊन राहिले आणि मग हळूहळू शासकीय जमीन ही त्यांच्याकडे गेली. गोरगरीब लोक आहेत, दिसतंय की त्यांची आर्थिक स्थिती कशी खराब आहे, पण त्यांनी शासकीय जमिनीवरती अतिक्रमण केलंय. त्या अतिक्रमणाकडे अनेक वर्ष कानाडोळा झाला. म्हणजे आज जे बाहेरून लोक आलेत, बाहेरून लोक आलेत असं म्हणतायत, ते मुळात बाहेरून आलेले नाहीच आहेत, ते याच राज्यातले नागरिक आहेत. त्यांनी कित्येक वर्षापूर्वी तिथे येऊन स्वतःची वस्ती स्थापन केली आहे. अँड माइंड you, जशी पुणे आणि मुंबईमध्ये झोपडपट्टी असते तशी यवत सारख्या छोट्याशा गावामध्ये झोपडपट्टी आहे. आणि त्यामुळं एक तिथल्या मूळ रहिवाशांचा असा समज झाला आहे की त्या ठिकाणी बाहेरून लोक आलेत, ते आल्यानंतर स्वतःचा विस्तार करायला लागतात आणि नेहमी अल्पसंख्याक समुदायाबद्दलची जी गोष्ट असते की त्यांच्या धार्मिक स्थळाबद्दल वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जातात, तर ते तर्कवितर्क इथेही लढवले गेले आणि मशिदीची संख्या जी वाढली त्याच्याबद्दल लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. त्यानंतर आंतरधर्मीय काही विवाह झाले, खास करून तिथले जे आत्ताच ज्यांची पत्नी दोन हजार पंधरा पासून पुढची पाच वर्ष मुस्लिम समुदायाच्या व्यक्तीची पत्नी ही तिथे सरपंच होती, तर त्यांच्या मुलानं हिंदू मुलीशी लग्न केलं आणि अशा दोन तीन गोष्टी घडल्या. त्यामुळं अलीकडे आपल्याकडे जो कथित लव जिहाद आहे त्याच्या अशा चर्चा तिथं व्हायला लागल्या, मशिदीची वाढती संख्या आणि त्यामुळं अल्पसंख्याक समाजाबद्दलचा अविश्वास वाढत गेला आणि तो अविश्वास अलीकडे जे धार्मिक ध्रुवीकरण झालेलं आहे समाजामध्ये किंवा घडवून आणलं गेलेलं आहे त्याच्यामुळे आणखी वाढीला लागला. पण मी तुम्हाला आज सांगतो की ह्या यवतच्या दंगलीमध्ये सर्वात उत्तम काय गोष्ट दिसली असेल तर ते हिंदू मुसलमान समाजाची एकी. विश्वास नाही बसणार आज किंवा ह्या व्हिडिओ नंतर लोक असं म्हणतील की त्यांना काही पर्याय नव्हता म्हणून त्यांनी ते केलं. ज्या वेळेला सत्तावीस तारखेला महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या शिवछत्रपतींच्या पुतळ्याची एका दारुड्या व्यक्तीनं, आणि तो मुस्लिम समाजाचा आहे ह्याबद्दल काही लोकांचं म्हणजे त्याबद्दल निसंशंक आहेत लोक, त्यांनी रात्री दुपारी रात्रीच्या वेळेला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली तेव्हा दुसऱ्या दिवशी अनेक मुस्लिम समुदायातले लोक यांनी ह्या घटनेबद्दल तीव्र नापसंती व्यक्त केली. त्यानंतर जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये पण लोक येऊ इच्छित होते, पण तिथं त्यांना येऊ दिलं नाही असं त्यांचं मत आहे. आणि मग तिथे मुस्लिम समुदायाबद्दल अत्यंत आक्षेपार्ह अशी भाषा वापरली आणि त्यामुळं काय झालं की जो एक संवाद होता, जो दुवा होता तो कुठेतरी कमी झाला. पण नंतर ह्या दोन तीन दिवसामध्ये वातावरण निवळलं, हळूहळू निवळलं आणि दोन्ही समुदायाच्या लोकांनी घडलेल्या घटनेबद्दल नापसंती व्यक्त केल्यानंतर तो जो व्यक्ती, हा जो ज्या चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केली होती त्याच्या शोध मोहिमेमध्ये सगळेच लोक लागले. आणि इथे अल्पसंख्याक समुदायाचं दुर्दैव असं, हा व्यक्ती स्वतःच्या शेतामध्ये, त्याचा ऊस आहे दोन तीन एकर, तिथे तो लपून बसला होता आणि तो सापडला. सापडला तेव्हा तो घरापासून जवळच सापडला आणि म्हणून एक समज असा झाला की त्याच्याच समाजातल्या लोकांनी त्याला कुठेतरी पाठबळ झालं, जी which was not a case. लोकांना ते अजिबात आवडलेलं नव्हतं. मी अनेक मुस्लिम समुदायातल्या लोकांशी बोललो, त्यांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची त्यांच्याही समुदायातल्या काही लोकांची अस्मिता आहे. त्यांनाही शिवाजी महाराजांचं स्वराज्य रक्षणाचं कार्य आणि निर्मितीचं काम आवडतं, मनापासून आवडतं. सगळेच तसे नसतील असं आपण गृहीत धरून चालू, कारण प्रत्येकाचा धर्म वेगळा आहे.
मूळ घटना जी मला जास्त एकी दाखवणी दाखवणारी वाटते ती आज घडली, जेव्हा सय्यद नावाच्या इयत्ता बारावीतल्या विद्यार्थ्यानं काय तो एक त्यांनी post व्हायरल केली. post काय होती, तर एका हिंदू मंदिरातल्या एका पुजाऱ्यानं अल्पवयीन मुलीचं शोषण केलं आणि बलात्कार केला आणि त्यांनी ती फेसबुकवरती आलेली post फॉरवर्ड केली आणि त्याच्यामध्ये म्हटलं की देखो, मग त्यांनी त्या धर्माच्या अनुषंगाने आक्षेपार्ह टिप्पणी केली. पण त्याच्यानंतर जे घडलंय ना ते खरोखर महाराष्ट्रानं नीट लक्षात घ्यायला हवं असं आहे. जेव्हा हे लक्षात आलं मुस्लिम समुदायाच्या लोकांच्या, तेव्हा ते एकवटले, हिंदू लोकांबरोबर एकत्रित आले आणि त्यांनी ह्या मुलाला धडा शिकवायचं ठरवलं. आणि कसा धडा शिकवला तर त्याचं घर तोडून टाकलं पूर्णपणे. का तोडलं? तर तिथे गावात एक समज आहे की हे जे हे ज्याचं घर आहे हा मुलगा बाहेरचा रहिवासी आहे, म्हणजे याचं सगळंच कुटुंब बाहेरचं आहे. कोण त्याला बांगलादेशी म्हणतं, कोण परभणीचं म्हणतं, कोण बिहारी म्हणतं, पण हा एकूणच बाहेरचा आहे. आणि त्यात काय झालं की पंधरा एक वर्ष एक व्यक्ती नांदेडमध्ये, म्हणजे मूळचा नांदेडचा असलेला किंवा नांदेडचा रहिवासी, तो त्या यवतमध्ये राहिला होता. तो आता नांदेडमध्ये राहतो. त्यांनी मधल्या काळामध्ये हिंदू धर्माच्या अनुषंगाने बऱ्याचशा वादग्रस्त post केल्या आणि त्या तिथे फिरत होत्या. हे सगळं ॲडअप ॲडअप होत होतं. तरी सुद्धा आज एक मोठी एकी ह्या हिंदू मुसलमान समुदायाची तिथे दिसली. या बारावी इयत्ता बारावीच्या मुलानं जी आक्षेपार्ह post केली त्यानंतर त्याचा त्याचं घर पाडण्याचा निर्णय ह्या दोघा समुदायातल्या लोकांनी एकत्रित मिळून घेतला. अर्थात ही कायदा हातात घेणं आणि अशा पद्धतीने एखाद्याचं कथित गुन्हेगाराचं घर पाडणं ही चूक गोष्ट आहे, पण तरीही दोन्ही समुदायाचे लोक एकत्रित आले आणि त्यांनी थेट त्या मुलाच्या घरावरती हल्ला केला आणि ते सगळं घर ध्वस्त केलं. हिंदू आणि मुसलमान लोकांनी मिळून ते घर पाडलं, ज्याची दृश्य तुम्ही आज बघितली असतील सगळीकडे. आणि त्यामुळं त्यातनं एक संदेश गेला होता, पण ती घटना सुरू असताना आणि पोलीस त्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असतानाच इतर काही लोक तिथे आले आणि तो मॉब जास्त आक्रमक बनला. तीन हजारापासून ते दहा हजार लोकांचा तो मॉब आहे असं म्हणतात. त्यांनी मग मुस्लिम समुदायाची घरं निवडून टार्गेट केली आणि त्याच मशिदीवरती हल्ले चढवले की जी मशीद ही त्यांना असं वाटत होतं की बेकायदेशीर आहे. म्हणजे एवढ्या सगळ्या घडामोडीमध्ये सुद्धा पहिल्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना झाल्यानंतरचा मुस्लिम समुदायानं केलेला निषेध आणि आज तर ज्या मुलांना आक्षेपार्ह post केली आणि ज्यामुळे यांच्या भावना दुखावल्या, तर त्या मुलाचं घर स्वतः होऊन हिंदू व्यक्तींच्या बरोबर मिळून जे पाडलं, ध्वस्त केलं, याच्यातनं त्या समाजाची आपल्या इतर समाज बांधवाबद्दलची असलेली प्रीती लक्षात आली. आणि म्हणून पुढचा जो प्रकार आहे ना तो टाळता आला असता. म्हणजे पोलिसांनी सुद्धा ह्या ग्रामस्थांना आवाहन केलं होतं की तुम्ही असं करू नका, तरी सुद्धा हा प्रकार झाला. आणि म्हणून मी म्हटलं की यवतच्या ह्या दुर्दैवी घटनेमध्ये ही एक सोनेरी किनार आहे, ती समजून घेऊन कोणत्याही समाजाला इतर समाजाच्या धार्मिक स्थळाबद्दल किंवा धर्माबद्दल काही तीन चार टक्के लोक जे असतातच उडान टप्पू, तर ते वगळता कोणालाही असं वाटत नसेल की कोणीतरी हिंदू धर्माबद्दल चुकीची टीका टिप्पणी करावी किंवा हिंदू हे तसेही मूळचे सहिष्णू आहेत, त्यामुळे तेही इस्लाम धर्मियाबद्दल कधीही असहिष्णू टिप्पा टीका टिप्पणी करताना दिसत नाहीत. पुन्हा तोच अपवाद दोन चार टक्क्यांचा. आणि म्हणून मला ही गर गोष्ट गरजेची वाटली, जी महाराष्ट्रासमोर मांडायला हवी होती ती मी मांडली. आणि मला आशा आहे की यवतमध्ये जी पूर्वीसारखी परिस्थिती होती ती परिस्थिती लवकरात लवकर येईल. सध्या तरी तणाव पूर्णपणे निवळलेला आहे. थांबूया आपण इथे. Thank you.